माझ्या सर्व मित्रांना माझा नमस्कार. मी संजय चरपे. संजीवनीच्या या भागात आपण चर्चा करणार आहोत दोन व्यक्ती, दोन प्रव्रुत्ती आणि दोघांची पण नियती. मित्रांनो, या दोन व्यक्ती म्हटल्यापेक्षा या दोन हस्ती आहेत, तर या दोघांची तुलना नाही, तर या दोन्ही व्यक्ती राजकारणात यांचे आगमन कसे झाले त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्यापैकी पहिले आहेत अजय सिंह बिष्ट, म्हणजेच आपले आजचे योगी आदित्यनाथ. मित्रांनो, जीन्स पॅन्ट घातलेला, टी शर्ट घातलेला एक मुलगा BSc मॅथमध्ये आपलं करिअर करतो आहे, शिक्षण घेतो आहे आणि त्यानंतर त्या व्यक्तीत मतपरिवर्तन होऊन वयाच्या 22व्या वर्षी तो माणूस संन्यास घेतो आणि महंत अवैद्यनाथ यांच्या सानिध्यात गोरखपूर येतो आणि त्यांना आपला गुरु बनवतो. मित्रांनो, योगी आदित्यनाथ यांनी एका ठिकाणी बसून हिंदू धर्माचा प्रसार केल्यापेक्षा आपण गावोगाव फिरून हिंदू धर्माचा प्रसार करावा असा त्यांनी संन्यास घेतल्यानंतर नियोजन केले आणि मग त्यांनी हिंदू धर्माच्या प्रसाराकरता गावोगाव भटकंती सुरू केली. मित्रांनो, त्यांनी या दरम्यान तब्बल 5000 लोकांना धर्मांतरित करून हिंदू धर्मात आणले. 1998 पासून तर 2017पर्यंत योगी आदित्यनाथ गोरखपूर या लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून त्यांनी जनतेला आपली सेवा दिली आणि या कालावधीत त्यांचा एकदाही सुद्धा पराभव झाला नाही. 2017 नंतर मात्र त्यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून कार्यभार सांभाळला आणि मुख्यमंत्री पदाचा इंद्रधनुष्य आपल्या खांद्यावर घेतला. मित्रांनो, आपण पाहतच आहोत की महंत योगी आदित्यनाथ यांना बुलडोझर बाबा म्हणून सुद्धा आपण संबोधतो, कारण त्यांनी दुर्जनाचा नाश करण्याकरता जी ठोस पावले उचलली त्या ठोस पावलामध्ये कुकर्म करणाऱ्याला शक्तिहीन कसे करता येईल आणि तेही कायद्याच्या चौकटीत राहून, ते काम त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे केले आणि संपूर्ण भारतात त्यांनी एक वेगळाच आपला ठसा उमटवला. अलीकडेच हरियाणाच्या निवडणुकीत त्यांनी "बटेंगे तो कटेंगे" हा नारा दिला आणि मित्रांनो, आश्चर्याची गोष्ट अशी आहे की त्यांचा हा नारा महाराष्ट्राच्या निवडणुकीसह भारतात तळागाळांपर्यंत पोहोचला आणि या नाऱ्याला लागलीच आपल्या भारतीय जनतेने सुद्धा उचलून घेतले आहे. तर मित्रांनो, जी व्यक्ती वयाच्या 22व्या वर्षी शिक्षण घेते आणि कुठलंही आमिष नसताना, कुठलंही मतलब नसताना राजकारणात प्रवेश करते आणि ती व्यक्ती उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदापर्यंत पोहोचते. तर योगी आदित्यनाथ यांनी जेव्हा संन्यास होण्याची दीक्षा घेतली असेल, तेव्हा त्यांच्या मनात हा विचार शिवला नसेल की आपण कधीतरी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणूनही काम पाहू. तर मित्रांनो, ही झाली पहिली वल्ली आणि दुसरे आहेत आपले आताचे भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी. मित्रांनो, वयाच्या 18व्या वर्षी नरेंद्र मोदी यांनी आपल्या सांसारिक जीवनापासून दूर होऊन, पारिवारिक जीवनापासून लांब जाऊन समाजाची सेवा करण्याकरता संघाच्या तालमीत गेले. मित्रांनो, नरेंद्र मोदी यांनी आपल्या युवा वयात आपल्या भावासोबत चहाचे टपरीचे दुकान सुद्धा चालवले, त्यांना त्या कार्यात मदत केली आणि संघाचे प्रचारक म्हणून त्यानंतर त्यांनी पूर्णवेळ कार्यभार केला. मित्रांनो, 1991मध्ये लालकृष्ण अडवाणी यांच्या अध्यक्षतेखाली कन्याकुमारीपासून श्रीनगरपर्यंत एकता यात्रा काढण्यात आली होती आणि त्या एकता यात्रेचे नियोजन हे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले होते आणि त्या यात्रेत त्यांचा पूर्णपणे सहभाग होता. त्यावेळेस श्रीनगर येथील लाल चौकात जाऊन तिरंगा झेंडा फडकवताना आपले पंतप्रधान त्या ठिकाणी उपस्थित होते. मित्रांनो, या घटनेनंतर नरेंद्र मोदी यांचे राजकारणात आगमन झाले.
2001 पासून 2013पर्यंत त्यांनी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून आपले कामकाज पाहिले. मित्रांनो, त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात अगदी सुरुवातीलाच गोध्रा रेल्वे हत्याकांड झाले. गोध्रा रेल्वे हत्याकांडात अयोध्यावरून आलेल्या 59 भाविकांना बोगीमध्ये जाळून ठार मारण्यात आले होते आणि त्यानंतर संपूर्ण गुजरातभर दंगल उसळली होती आणि नरेंद्र मोदी यांनी त्यानंतर गुजरातला पूर्णपणे गुजरातवर नियंत्रण मिळवण्याकरता जे जे काही करता येईल ते ते केले, परंतु ती दंगल त्यांचा कसोटीचा काळ पाहणारी होती. त्यानंतर कच्छ गुजरातमधील मोरवी येथील भूकंप, या भूकंपाला सामोरं जाताना त्यांनी ज्या धैर्याने तोंड दिले आणि कच्छ गुजरातला त्या भूकंपाच्या धक्क्यातून बाहेर आणले, ही गोष्ट त्यांच्या सांघिक नेतृत्वाची साक्ष देणारी अशीच होती. मित्रांनो, 2013 साली आदरणीय नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाकरता भारतीय जनता पक्षाने जनतेसमोर आणले आणि 2014मध्ये भारतीय जनतेने सुद्धा त्यांना पूर्ण बहुमताने निवडून देऊन भारताचे पंतप्रधान म्हणून स्वीकार केले. आपल्या पंतप्रधानांनी अलीकडेच "एक रहेंगे तो सेफ रहेंगे" हा नारा दिला आहे आणि या नाऱ्याला आपण सर्वांनीच भरभरून दाद दिली आणि तो नारासुद्धा आपण सर्व भारतीयांनी स्वीकारला आहे. तर मित्रांनो, अशा ह्या दोन व्यक्ती ज्यांनी कधी आपल्या उमेदीच्या काळात असा विचार केला नव्हता की आपण इतक्या उच्च पदावर जाऊ आणि आपल्या देशाची सेवा करू. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आता इथेच थांबतो. कृपया माझ्या या व्हिडिओला लाईक करा, आपल्या आप्तस्वकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.